तर तुम्हाला वाटत असेल हे गुणवंत बाबा झोपडी संस्थान कुठं आहे, तर चला आम्ही तुम्हाला गुणवंत बाबा झोपडी संस्थानमध्ये घेऊन आलो आणि गुणवंत बाबा झोपडी संस्थान हे कुठं आहे तुम्हाला सांगतो. तर गुणवंत बाबा झोपडी संस्थान हे मित्रांनो तुम्हाला वळबाबा ते कविठा रोडवर दिसणार आहे. वळबाबा ते कविठा रोडाच्या मधात मित्रांनो गुणवंत बाबा झोपडी संस्थान आहे. आणि कविठ्यावरून मित्रांनो या रोडने तुम्ही पायी पण येऊ शकता गुणवंत बाबा झोपडी संस्थानला. तर गुणवंत बाबा झोपडी संस्थान मित्रांनो कसे आहे आणि हा रिक्षा मित्रांनो तुम्हाला दिसत आहे, हा रिक्षा आहे मित्रांनो राजेंद्रजी चौधरी मोर्शी तालुक्यामधील खानापूर या गावचा. तर आपण पाहू शकता या दोन मुली दिसत आहे, बघा किती संस्कारी मुली आहेत मित्रांनो. गुणवंत बाबा यांच्या दरबारामध्ये संपूर्ण फॅमिली आलेल्या आहेत आणि फॅमिली मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बघा आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत. तर आल्या आल्या मित्रांनो हे सकाळीच आले आणि आल्या आल्या यांनी गुणवंत बाबा यांच्या संस्थांमध्ये मित्रांनो शिराचा वाटप करणार आहे. मित्रांनो आपण दिसत आहे आपल्याला स्क्रीनवर गुणवंत बाबा यांच्या झोपडी संस्थानला राजेंद्रजी चौधरी खानापूर मोर्शी यांच्याद्वारे मित्रांनो गुणवंत बाबा यांच्या झोपडी संस्थानला मित्रांनो शिराचा प्रसाद म्हणून संपूर्ण भक्तांना वाटप होणार आहे मित्रांनो. त्यासाठी ही तयारी चालू आहे. बघा त्यांच्या गावातील सगळी मंडळी आहेत मित्रांनो रिक्षामध्ये मित्रांनो हे सगळेच आलेले आहेत. आणि इकडे काही जे त्यांचे भक्तगण आहेत त्यांच्यासोबतचे गुणवंत बाबा यांच्या मूर्तीची आंघोळ घालत आहेत. बघा आपण गुणवंत बाबा यांच्या मूर्तीची आंघोळ घालताना असा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे गुणवंत बाबा संस्थांमध्ये चौधरी साहेब हे गुणवंत बाबा यांच्या संस्थांची पूजा अर्चना करत आहे मित्रांनो. बघा फार सुंदर अशी गुणवंत बाबा यांच्या संस्थांमध्ये मित्रांनो वातावरण झालेलं आहे, आपण बघू शकता मित्रांनो. तर हे जे बाण आहे मित्रांनो, हा बाण शंकरजीचा बाण दिसत आहे. बाजूने गुणवंत बाबाचं संस्थान आहे, त्याच्याच आमोरासमोर मित्रांनो हा आपल्याला त्रिशूल दिसते. फार सुंदर असा त्रिशूल आहे मित्रांनो, आपण बघू शकता. आणि त्या त्रिशूलची पूजा राजेंद्रजी चौधरी करताना आपल्याला दिसत आहे. आणि इकडे बाजूने मित्रांनो गुणवंत बाबा यांचे भक्त बसलेले आहेत आणि राजेंद्रजी चौधरी आणि त्यांच्या वाईफ दोघे पण पूजा करत आहेत. बाजूने मित्रांनो गुणवंत बाबा यांची पूजा करायला ते जात आहेत, आपण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतच आहे. तर हे धुनी आहे मित्रांनो, धुनी. तर हे गुणवंत बाबांची मूर्ती आहे धुनी. धुनी कशी पेटवायची हे राजेंद्रजी चौधरी यांनी आम्हाला सांगितलं या चॅनलला की धुनी कशी पेटवायची. तर यांनी काय केलं मित्रांनो, धुनी कापुरावर पेटवलेली आहे. आपण बघू शकता धुनी जी आहे ते कापुरावर पेटवलेली आहे यांनी, म्हणजे असे डायरेक्टली काड्या मोडून असे माचीस लावून अशी धुनी पेटवली नाही आहे, कापुरावर यांनी धुनी पेटवलेली आहे. आणि पूजा अर्चना मित्रांनो फार सुंदर असे करतात. एक व्हिडिओ यांच्या पूजा अर्चनेचा मी तुम्हाला आमच्या चॅनलवर दाखवणारच आहोत की गुणवंत बाबा यांची पूजा अर्चना कशी करतात, तर फार सुंदर अशी करतात, पुजाऱ्यापेक्षा पण छान उत्कृष्ट मित्रांनो गुणवंत बाबा यांची पूजा अर्चना करतात ते.
आणि गुणवंत बाबांचं सगळंच जे काही असते त्यांना सगळंच माहिती आहे मित्रांनो. आपण त्यांचा इंटरव्ह्यू मार्च महिन्यामध्ये याच ठिकाणी आपण घेऊया आपल्या चॅनलवर. तर त्या ठिकाणी ते पूजा अर्चना कशी केल्या जाते हे पण सांगणार आहे. पूजा अर्चना का केल्या जाते आणि कोणत्या पद्धतीने केली पाहिजे हे ते सांगतील. आणि ह्या त्यांच्या मित्रांनो वाईफ दिसत आहेत, त्यांना पण गुणवंत बाबाचा चांगला प्रसाद आहे. म्हणजेच गुणवंत बाबांनी त्यांचं जे दुखणं होतं ते संपूर्ण दूर केलेलं आहे आणि त्यांची सगळीच फॅमिली जी आहे ते या ठिकाणी येऊन त्यांचे मित्रमंडळी गुणवंत बाबा यांची पूजा अर्चना महाप्रसाद हे करत असतात. दरवेळेनं करतात मित्रांनो. दर pournima ला त्यांचा एक गुणवंत बाबा परिसरामध्ये राहून राहतोच मित्रांनो, आपण पाहू शकता. आणि त्यांनी घेतलेला आहे मित्रांनो गुणवंत बाबा यांना नारळाचा हार. तर नारळाचा हार हा कसा बघा, 5 नारळ दिसत आहे आणि दोघी बांधत आहे मित्रांनो गुणवंत बाबा यांच्या नारळाचा हार. आता 5 नारळाचा हार का बांधतात मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की 5 नारळाचा हार का बांधल्या जाते गुणवंत बाबा यांना. तर आपण पाहू शकता फार सुंदर असा आणि हे महाप्रसाद झालेला आहे. आपल्याला आम्ही स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा काय सुंदर असं दिसत आहे मित्रांनो महाप्रसाद, आपण बघू शकता गुणवंत बाबा यांच्या झोपडी संस्थानामध्ये. तर गुणवंत बाबा झोपडी संस्थानामध्ये तुम्हाला यायचं असेल तर कविठा ते वडबाबा रोड आहे, कच्चा रोड आहे. कच्चा रोड म्हणजे मी तुम्हाला तो पहिलेच दाखवलेला आहे. त्या रोडने गाडी येऊ शकते, कोणती पण गाडी येऊ शकते, टू व्हीलर फोर व्हीलर कोणती पण गाडी येऊ शकते. फक्त पावसाळ्यात थोडीशी दिक्कत जाते. आता काही दिवसांनी तो पण रोड होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय गुणवंत.